विषारी दारूने बळी जाताच पवनार येथे दारू विक्रेत्यांवर पोलिसांची धडक कारवाई. एकामागे एक विषारी दारूचे बळी जात असताना दारू पिणारे आज सकाळपासूनच चौकात नागोबासारखे डोलतच आमचे कोण काय करतेच्या तोऱ्यात. पवनार येथे खुलेआम सुरू असलेल्या विषारी दारू विक्रीमुळे गावात आतापर्यंत सात जणांचे बळी गेलेत. सोळा जानेवारी रोजी प्रवीण उर्फ गब्बर धनवीज वय वर्षे छत्तीस यांचा विषारी दारूने बळी गेल्याने आता गावातील दारूने मृत पावणाऱ्यांची संख्या सातवर पोहोचली आहे. मागील काही दिवसांपासून दैनिक साहसिकमध्ये विषारी दारूबद्दल सतत वृत्त प्रकाशित होत आहे. त्यातच गब्बरच्या मृत्यूने अचानक पुन्हा सेवाग्राम पोलिसांना जाग आली आणि दारू विक्रेत्यांवर कारवाई सुरुवात झाली. पवनार येथे गेल्या अनेक महिन्यांपासून खुलेआम दारू विक्री सुरू आहे. परिश्रम न करता कमी कालावधीत अमाप पैसा मिळत असल्याने अनेकांचा कल अवैध दारू विक्रीकडे वाढलाय. यातच विषारी दारू विकली जात असल्याने आतापर्यंत तब्बल सात तरुणांना विषारी दारूमुळे जीवास मुकावा लागलाय. या संदर्भात वृत्त प्रकाशित होताच दोन दिवस सतत सेवाग्राम पोलिसांनी कारवाई केली. मात्र आज पुन्हा दारू विक्रेते गावात सक्रिय झाले असून पिणारे गावाच्या गल्लीत नागोबासारखे डोलतायत. दोन दिवसांपूर्वी दारूमुळे प्रवीण धनवीज वयवर्ष छत्तीस या युवकाचा मृत्यू झाल्याने आज धनवीज परिवार उघड्यावर आलाय. प्रवीणच्या आईने स्वतः पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांची भेट घेत माझ्या मुलाचा मृत्यू हा विषारी दारूमुळे झाल्याचे निवेदन दिले होते. सोबतच पवनार गावात मोठ्या प्रमाणात दारू विक्री होत असल्याने त्यावरही आळा घालण्याची मागणी करणारे निवेदन परिसरातील दोनशे नागरिकांनी स्वाक्षरी करून सेवाग्राम पोलीस स्टेशनच्या नवनियुक्त ठाणेदार प्रतीक्षा खेतमाळीस व पोलीस अधीक्षक यांना दिले आहे. पवनारमध्ये एकूण साठ दारू विक्रेत्यांना ट्रेस करण्यात आले असून त्यापैकी सव्वीस दारू विक्रेते हे अनेक वर्षापासून विक्री करत आहे. गावातील दहा विक्रेत्यांवर कार्यवाही झाली असली तरी सुटून आल्यावर ते पुन्हा दारू विकणार नाही यासाठी पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई येणाऱ्या काळात अपेक्षित. SAHASIK NEWS TWENTY FOUR करिता सतीश अवचट, पवनार.